ओम नमः शिवाय. रुद्रपाठातील अनुवाक सहाव्यामध्ये जे रुद्राबद्दल माहिती सांगितलेली आहे ती माहिती सारांश रूपाने आपण पाहणार आहोत. विद्या, ऐश्वर व सामर्थ्य या दृष्टीने श्रेष्ठ असलेल्या आणि कनिष्ठ असलेल्या रुद्राला नमस्कार असो. विश्वाच्या उत्पत्तीपूर्वी अस्तित्वात असलेल्या आणि विश्वाच्या उत्पत्तीनंतर अस्तित्वात असलेल्या रुद्राला नमस्कार असो. विद्यमान विश्वस्थित स्वरूप असलेल्या आणि अविकसित बीजरूप असलेल्या रुद्राला नमस्कार असो. निकृष्ट वस्तुस्वरूप असणाऱ्या आणि सकल वस्तुमंत्राच्या मुळाशी असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. पुण्य आणि पाप अशा दोन्ही स्वरूप असणाऱ्या आणि यज्ञ, लग्न इत्यादीतील रक्षाबंध स्वरूपी रुद्राला नमस्कार असो. यमलोकी पापी लोकांना शासक स्वरूप असणाऱ्या आणि सात्विक लोकांना मोक्ष स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. सुपीक भूमी स्वरूप अशा आणि धान्याचे खळे स्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. वेदस्वरूप असलेल्या आणि उपनिषद स्वरूप असलेल्या रुद्राला नमस्कार असो. वनातील वृक्षादी स्वरूप आणि उत्पादक भूमीतील स्वरूप लतादी स्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. शब्दस्वरूप असणाऱ्या आणि प्रतिध्वनी स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. सत्वर जाणारी सेना बाळगणाऱ्या आणि वेगवान रथ बाळगणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. पराक्रमी अशा आणि शत्रूवर प्रहार करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. चिलखत धारण केलेल्या आणि कवचयुक्त रथ बाळगणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. शिरस्त्राण धारण केलेल्या आणि कवच घातलेल्या रुद्राला नमस्कार असो. सुविख्यात असणाऱ्या आणि अतिशय नावाजलेली सेना बाळगणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. म्हणजे या अनुवाकामध्ये, सहाव्या अनुवाकामध्ये म्हणजे रुद्राचं कसं कसं स्वरूप आहे, रुद्र कसा आहे, कुठे कुठे कोणत्या कोणत्या स्वरूपात राहतो. खरं जर पाहिलं तर हे जे रुद्र आहेत किंवा शिवाचं हे स्वरूप जे आहे प्रत्येक कणामध्ये आहे आणि प्रत्येक रेणूमध्ये रुद्र आहे. आणि म्हणून रुद्रपठण करताना अर्थ माहिती असून रुद्रपाठ केल्यानंतर ते आपल्याला खूप छान त्याचे अनुभव येतात. ओम नमः शिवाय.